हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान अशी दुधीची मस्त भाजी बनवणार आहोत. एक वेगळ्या पद्धतीने खायला खूपच भारी लागते, खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल भाजी. जी लोकं दुधी खात नसतील ना ती पण दुधी खायला लागतील, अशी एवढी सुंदर टेस्टी लागते भाजी. तर फ्रेंड्स, रेसिपी स्टार्ट करण्याआधी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर कोणी Nutan's recipesमध्ये नवीन असेल आणि Nutan's recipesला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Nutan's recipesला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी काय केले, दुधी घेतलेली आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्या दुधीचा जो वरचा पार्ट आहे आणि हे खालचा आहे ते आपण कट करायचं आहे. तुम्हाला जर सालं ठेवायची असतील तर तुम्ही ठेवू शकता, काढायची असतील तर काढू पण शकता. मी एकदम हलकी हलकी सालं काढते आहे, एकदम दाबून नाही काढत आहे. तर हे बघा, दुधीची मी साल काढून घेतलेली आहे. दुधीचे तुकडे करायचे आहेत आणि थोडेसे मोठेच करायचे आहेत, एकदम बारीक पण नाही करायचे, नाहीतर ना भाजीमध्ये एकदम ते दुधी गळून जाईल. तुम्ही दुधीबरोबर बटाटा पण ॲड करू शकता. तुम्ही दुधीच्या ऐवजी पडवळ किंवा घोसाळा पण घेऊ शकता. हे बघा, सगळी दुधी कट झालेली आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. आता आपण ही दुधीची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. आधी आपल्याला दुधीला थोडासा परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये, म्हणजे भाजी खाताना दुधी मसाल्यामध्ये कोट असेल ना तर खूपच छान लागते. तर त्याच्यासाठी मी ना कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. आता आपण ह्या तेलामध्ये ॲड करायचं आहे हळद पावडर, गरम मसाला पावडर आणि हे लाल तिखट पावडर. तुमच्याकडे जर धना जिरा असेल तर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि दुधी आहे, दुधीच्या वाटणीचं थोडंसं आपण मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे दुधीच्या फोडीला पण मीठ लागेल. आता ह्याच्यामध्ये दुधीच्या फोडी ॲड करायच्या आहे. छान आपण ढवळून घेऊया. आता झाकण ठेवायचं आहे. आता मी झाकण ठेवलं आणि झाकणावर थोडंसं पाणी आपण ॲड करायचं आहे, म्हणजे दुधी खाली लागणार नाही. आता मी हे दुसऱ्या गॅ दुसऱ्या शेगडीवर शिफ्ट करते आहे आणि इथे दुसरी मी कढई ठेवते आहे. भाजी बनवण्यासाठी मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये हे मोठे तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे. थोडंसं आपण मोहरी ॲड करूया, मस्टर्ड सीड्स, थोडंसं जिरं मी ॲड केलेलं आहे, हिंग ॲड करूया आपण, कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि हे मी कांदे ॲड करते आहे.
हा मी दोन मोठी साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ते मी ॲड केलेले आहे. आणि मध्ये मध्ये आपले जे दुधी आहे त्याला ढवळत राहायचं आहे. मी दुधीला पण ढवळून घेतलं. फ्रेंड्स, तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, खूपच छान लागते खायला. चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर खायला खूप छान लागते. आता ह्याच्यात आपण एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट मी ॲड केलेली आहे. तुमच्याकडे जर आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट असेल ना रे, ते पण तुम्ही ॲड करू शकता. जर ज्यांना जास्त तिखट आवडत असेल तर हिरवी मिरचीची पेस्ट पण ॲड करू शकता. आता आपण काय करायचं, मध्ये थोडीशी जागा करूया आणि आपण ह्याच्यामध्ये एक चमचा बेसन पीठ मी ॲड केलेलं आहे. चण्याचं पीठ असतं ना बेसन, ते मी ॲड केलेलं आहे. थोडंसं आपण तेल एक चमचा आणखी ॲड केलेलं, ह्याच्याने टेस्ट खूप छान लागतो. आता आपण हे टोमॅटोची पेस्ट ॲड केलेली आहे. हे मी दोन मोठे साईजचे टोमॅटो घेतले, त्याला मिक्सीमध्ये वाटून घेतलेलं आहे. मीठ ॲड करायचं आहे टोमॅटो घातल्यामुळे. आपण दुधीला पण मीठ लावलेलं आहे म्हणून आपण मीठ जरा सांभाळून ॲड करायचं. आता आपण परत दुधी एकदा चेक करून घेऊया. आणि मी हे दुधीचं झाकण ह्याच्यावर ठेवलेलं आहे. आपली दुधी थोडीशी कच्ची आहे म्हणून मी आणखी शिजवत ठेवलेली आहे. हे बघा फ्रेंड्स, आपली दुधी पण शिजलेली आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. झाकण उघडून बघूया. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले करूया. तर मसाल्यामध्ये बेसिक मसाले आपण जे दुधीमध्ये ॲड केले तेच टाकायचे आहेत. हळदी पावडर, गरम मसाला पावडर आणि हे लाल मिरची पावडर. तुम्ही किती तिखट खाता ना त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर ॲड करा. आता तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे पाणी ॲड करा. मी हे मिक्सी जार होता ना टोमॅटो वाटले, त्याच्यातच मी हे पाणी घेतलं आहे चार चमचे, ते मी ॲड करते आहे. आणखी थोडंसं पाणी आपण ॲड करूया. हे बघा दोन मिनटं झालेलं आहे आणि याला अशी हे बघा उकळी फुटलेली आहे. आता आपण काय करायचं, जी ही दुधी आहे ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. याला फक्त एक मिनिट आपल्याला शिजवू द्यायचं आहे, कारण आपली दुधी छान अशी ऑलरेडी शिजलेली आहे. मी कसुरी मेथी घेतली आहे, ती मी ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. कोथिंबीर पण ॲड केलेली आहे.
आणि थोडीशी मलाई आहे ती मी ॲड करते आहे. मलाई ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की ॲड करा. म्हणजे मलाई ॲड केल्याने काय होतं ना, पंजाबीसारखी टेस्ट लागते. पंजाबी सब्जी कशी असते तशी छान अशी टेस्ट लागते भाजीला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला ही भाजी खूपच आवडेल. हे बघा छान अशी मस्त घट्ट अशी ग्रेव्ही झालेली आहे दुधीच्या भाजीची. तुम्हाला जर बटाटे आवडत असतील तर बटाटे पण नक्की ह्याच्या ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि जेव्हा आपण दुधी शिजवायला ठेवली होती ना तेव्हा त्याचबरोबर बटाटे पण शिजवायला ठेवायचे. भाकरीबरोबर, गरमागरम भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूपच टेस्टी लागते. तर फ्रेंड्स हे बघा आपली छान अशी दूध दुधीची भाजी तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, छान मस्त अशी पंजाबी स्टाईलसारखी दुधीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की हे करून बघा, खूपच छान लागते, खूप भारी लागते, टेस्टी लागते. जे दुधी खात नसतील ना ते पण खायला लागतील, एवढी सुंदर टेस्टी लागते भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा. तर फ्रेंड्स आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.